दरवर्षी बियाण्यांचा खर्च वाढतो, पण उत्पादन हवे तसे मिळत नाही. बियाण्याची उगवण क्षमता, मुळांची वाढ या सर्व गोष्टींचा उत्पादनावर परिणाम होतो. Sonkul agro industries private limited घेऊन आली आहे 100% नैसर्गिक घटकांपासून तयार केलेले बीज उगवण शक्ती वाढवण्यासाठी व मुळांची वाढ सुधारवण्यासाठी एक दर्जेदार उत्पादन Bioemarge. बायो इमर्जच्या वापरामुळे मुळांची भरघोस वाढ होते, बियाण्यांची उगवण शक्ती वाढते व पिकांच्या वाढीस चालना मिळते. परिणामी पिकांच्या उत्पादनात वाढ होते. यासोबतच Bioemarge बहुतांश रासायनिक व जैविक उत्पादनांसोबत वापरता येते. 10 ग्रॅमच्या आकर्षक पॅकमध्ये उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9699765871. धन्यवाद.